बरोबर MM मगर साहेब ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते रवी पाटील साहेब, देशमुख साहेब, बाळासाहेब दाहिंजे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांनो, आता थोड्याच वेळामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेबांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. आपला सर्वांना या ठिकाणी माहिती आहे की या ठिकाणी 2 ते 3 महिन्यामध्ये लोकसभेची निवडणूक होणार आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपल्याला व्यवस्थित अशा उमेदवारांची देशामध्ये या ठिकाणी निवड करायची आहे आणि त्यामध्ये आपला माढा मतदारसंघाचा उमेदवार बी आपल्याला निवडून आणायचा आहे. या निश्चयी मेळाव्यासाठी या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये जयंतराव पाटील साहेबांचं आगमन होणार. सध्या देशाची राजकीय परिस्थिती पाहिली, महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी आश्वासनाची खैरात केली जाते, अनेक या ठिकाणी योजना येतात, परंतु त्या किती कुचकामी आहेत. तुम्हाला एक उदाहरणासाठी सांगतो की उज्ज्वला गॅस योजना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आणली. ही योजना कशा आहे बांधवांनो की नाल फुकट, नाल रस्त्यावर फेकले, नाल फुकट, नाल फुकट, परंतु त्यासाठी घोडा विकत घ्यावा लागेल, ही त्याची अट आहे. म्हणजे तुम्हाला सिलेंडर 1200 रुपयाने घ्यावा लागेल, ही त्या पाठीमागची भूमिका. या ठिकाणी कच्च्या तेलाच्या किमती वाढून सुद्धा डिझेल पेट्रोलचे दर देशामध्ये कुठेही कमी नाहीत. महाराष्ट्रातून 1.5 लाख कोटी कर, 1.5 लाख कोटीचा कर जीएसटी स्वरूपात या ठिकाणी केंद्र सरकारला जातो. जीएसटी या ठिकाणी काय साठी 18%, काय वस्तूसाठी 28% अशा प्रकारची जीएसटी प्रणाली या ठिकाणी आपल्यामध्ये आहे. परंतु या जीएसटी मुळे तुम्हाला एखाद्या पत्र्याचं पान जर घ्यायचं असेल तर ते तुम्हाला जर 1500 रुपयाला मिळत असेल तर ते 1700 रुपयाला तुमच्या पाठीमागे ते पाठपुळी टाकलं जातं. म्हणजे तुम्हाला साधा पेन जरी घ्यायचं असेल तर पेन पाठीमागे सुद्धा तुमचे 50 पैसे जीएसटीच्या स्वरूपात जास्त जातात. तुम्ही जरा बारकाईने विचार करण्याची आवश्यकता. भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी प्रत्येक वर्षी 2 कोटी लोकांना रोजगार देऊ म्हणून आश्वासन दिलं होतं. तुम्ही पाठीमागं थोडा आठवा, आपल्याला स्मरणशक्ती चांगली ठेवली पाहिजे. पाठीमागं सरकारनं जी जी आश्वासनं दिली त्याचं सुद्धा तुम्ही स्मरण केलं पाहिजे. 1-2 कोटी लोकांना रोजगार द्यायचं तर सोडाच, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कुणीही माहिती अधिकारात विचारू शकता की तुम्ही कोणत्या राज्यामध्ये किती लोकांना रोजगार दिला, त्याचं उत्तर तुम्हाला लगेच मिळेल. उलट ही जी काय हवाई कंपनी, एअर इंडिया कंपनी असू द्यात, BSNL सारखी कंपनी असू द्यात, अशा प्रकारच्या 26 कंपन्या या ठिकाणी खाजगीकरण केलं. आज BSNL सारख्या कंपनीतून 50,000 जी काय कामगार कमी झाले, किंबहुना त्यांचा प्रपंच 2.5 लाख लोकांचा प्रपंच, 50,000 पाठीमागे 5 माणसं धरली तर 2,500 लोकांच्या प्रपंचाचं वाटोळं करण्याचं काम सरकारने केलं. या ठिकाणी उद्योगपती धार्जिणं सरकार आहे. मी काय मोठा माणूस नाही, एक लहान माणूस आहे, पण तुम्हाला खऱ्या अर्थानं सांगतो, जरा अभ्यास करा की या ठिकाणी त्यांनी उद्योगपतींचं कर्ज माफ केली. पवार साहेबांच्या संदर्भात सांगायचं झालं तर 2008 साली कुठल्याही डाळिंब उत्पादक शेतकऱ्याला विचारा, ऊस उत्पादक शेतकऱ्याला विचारा, प्रत्येक राज्यातील शेतकऱ्याला विचारा की त्या काळी मनमोहन सिंग साहेबांना त्यांनी जाईल ही भूमिका त्यावेळी या ठिकाणी पवार साहेबांनी घेतली आणि पवार साहेबांनी 80,000 कोटी रुपयाचं कर्ज त्यावेळी माफ केलं. या ठिकाणी आपला आवाज दाबला जातोय. सुदैवाने मला एक गोष्ट चांगली वाटते की आपण महाराष्ट्रातील आवाज दाबून या ठिकाणी गप असणारी माणसं नाहीत, म्हणून तर या ठिकाणी इतकी उपस्थिती या ठिकाणी आहे. आपण असंच उपस्थित राहिलं पाहिजे. विचार करा, एखाद्या नेत्यानं या ठिकाणी आवाज उठवायचं काम केलं की त्याच्या पाठीमागे ईडी लावली जाते, त्याच्या पाठीमागे सेंट्रल ब्युरो इन्व्हेस्टिगेशन लावलं जातं, त्याच्या पाठीमागे NIA राष्ट्रीय केंद्रीय तपास यंत्रणा लावली जाते. ह्या केंद्रीय यंत्रणेला स्वतःची स्वायत्तता असते, परंतु ते स्वायत्तेचा वापर ते करूच देत नाहीत. हे चुकीचं धोरण आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की यांच्या काळामध्ये 3 गव्हर्नरांनी राजीनामा दिला आहे. पाठीमागचा इतिहास आठवा तुम्ही, रंगराजन सारखे गव्हर्नर या ठिकाणी राजीनामा देतात की काय ही कशाची पद्धत आहे. 9 लाख कोटी रुपयातून या केंद्र सरकारनं 6 लाख कोटी रुपये खर्च त्या ठिकाणी त्यांनी केले, म्हणून गव्हर्नरांना ते पटलं नाही. ते म्हणले जर देशामध्ये आणीबाणी आली तर आपल्याला पैसे शिल्लक राहणार नाहीत आणि पैसे शिल्लक नाही राहिले तर आपल्या देशामध्ये हालापेष्टा सोसावी लागेल, किंबहुना आणीबाणीची परिस्थिती निर्माण होईल. त्यासाठी ठेवलेला पैसा त्यांनी खर्चू दिला नाही, म्हणून वळीने या ठिकाणी 3 गव्हर्नरांनी राजीनामा दिला. ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे आणि देशाच्या दृष्टिकोनातून ही अतिशय घातक पांडा या ठिकाणी पडत चाललेला आहे. राजकारणामध्ये अशा प्रकारचे निर्णय योग्य नसतात. सर्वांना चर्चा करून सर्व घटकांना, सर्व समाजाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी सातत्यानं करण्याची भूमिका नेते मंडळीची असली पाहिजे. आपण या ठिकाणी बघितलं की प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 लाख कोटी रुपये देऊ, 15 लाख रुपये देऊ म्हणून सांगितलं. आज मला सांगा, एकाच्या खात्यावर तर 15 लाख रुपये केंद्र सरकारनं जमा केलेत काय? अशा प्रकारचे जमा केले असतील, 15,000 जरी जमा केले असतील तर आपण त्याचा जाहीर सत्कार करू. त्याप्रमाणे या ठिकाणी विचार करा की या ठिकाणी राज्याच्या सरकारमध्ये सुद्धा चाललंय का? आज या ठिकाणी फोडाफोडीचं राजकारण चाललंय, ही चुकीचा पांडा रिसॉर्ट पॉलिटिक्स म्हणजे या ठिकाणी हॉटेलला नेऊन राजकारण करायचं हे चाललंय. म्हणजे विश्वासार्हता राहिली नाही. म्हणजे काय चाललंय काय, फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये केलं, त्यानंतर या तुमच्या मध्य प्रदेशमध्ये केलं, तर हे पाहायला चुकीचं आहे. आपण सर्वांनी अशा या दुष्कृत्यांना किंवा अशा पांड्याला साथ दिली नाही पाहिजे. यासाठी मी माझं मनमोकळेपणाने विचार व्यक्त केला. या ठिकाणी मला बोलण्याची संयोजकाने संधी दिली, त्याबद्दल मी पुनश्च सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी पक्ष.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद साहेब.
यानंतर सन्माननीय तुकाराम साळुंके भाऊसाहेब, राज्य सचिव, सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र, या प्रसंगी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. सन्माननीय तुकाराम साळुंके भाऊसाहेब, सन्माननीय तुकाराम साळुंके भाऊसाहेब आपलं या प्रसंगी मनोगत व्यक्त करतील.
आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विजय मेळाव्यानिमित्त आपण आलेल्या सर्व पंचकृषीतील प्रत्येक गावचे पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव किंवा विविध काय पदाधिकारी.